जून दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेचं सरकार आलं. मात्र या सरकारचा मंत्रिमंडळाचा दुसरा विस्तार कधीच झाला नाही. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेच्या अनेक आमदारांची मंत्रिपदाची संधी मात्र हुकली.
मंत्रिमंडळाची शपथ घेतली का मी बारा वाजता राजीनामा देतो, म्हणून साहेबांनी कदाचित त्याला आता सिडकोचं चेअरमन केलं. लक्षात
पण तो शिंदे साहेबांनी मला समजवल्यामुळं तो निर्णय मी त्यावेळेला मागे घेतला.
ओसाडगावच्या पाटीलका देऊन यांचं समाधान करण्याचा प्रयत्न झालेला आहे.
भरत शेठ मंत्रिपद दूर गेलंय थेट, अशी काहीशी अवस्था आमदार गोगावलेंची झाली आहे. कारण लाल दिव्याच्या गाडीत बसण्याचं स्वप्न बघणाऱ्या भरत शेठ गोगावलेंना एस टी बसमध्ये बसावं लागलंय. म्हणजे त्यांची एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदावर बोळवण करण्यात आली आहे. दरम्यान आमदार संजय शिरसाट यांना सिडकोचं अध्यक्षपद दिलंय. हाच धागा धरत गोगावलेंनी एका जाहीर कार्यक्रमात मनातील खंत बोलून दाखवली.
साहेबांनी आम्हाला विचारलं, सेठ काय करायचं? एक जण बोलला मी बारा वाजता राजीनामा देतो, त्याला समजवला, बोलला तुम्ही मंत्रिमंडळाची शपथ घेतली का मी बारा वाजता राजीनामा देतो, म्हणून साहेबांनी कदाचित त्याला आता सिडकोचं चेअरमन केलं. लक्षात ठेवा.
मी एवढंच बोललो होतो की मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर मी राजीनामा आमदारकीचा देतो, पण तो शिंदे साहेबांनी मला समजवल्यामुळं तो निर्णय मी त्यावेळेला मागे घेतला. एवढंच त्याचा अर्थ होतो. भरत गोगावलेमध्ये आणि माझ्यामध्ये काही वितुष्ट असण्याचा प्रश्न नाही. भरत गोगावले मंत्री झाला काय, मी मंत्री झालो काय, आमच्यामध्ये मैत्रीचं नातं तसंच आहे. ध्येय आमचं एकच आहे, शिंदे साहेब आमचे नेते आहेत, त्यांच्या पाठीशी उभं राहणं.
आमदार भरत गोगावले हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे वफादार सहकारी म्हणून ओळखले जातात. मंत्रिपदासाठी त्यांनी देव पाण्यात घातले होते. कधी पांडुरंगाचा धावा केला तर कधी महादेवाचा गजर केला, पण काही केल्या मंत्रिपदाचं जॅकेट गोगावलेंच्या अंगावर चढलंच नाही. त्यामुळे आता त्यांनी एस टी महामंडळाचं अध्यक्षपद स्वीकारण्याचा निर्णय घेतलाय.
जॅकेटच पाहिजे असं काय आहे? जॅकेटमध्ये असं काय दडलंय नेमकं की जेणेकरून जॅकेट घातलं तरच तो रुबाबदार दिसतो? असं काय दाढीवरती रुबाबदार दिसत नाही. आम्ही जी वस्तुस्थिती ती आम्ही आत्तापर्यंत सांगायचा प्रयत्न केला, त्यात कधीही आम्ही मागं राहिलो नाही, थांबलो नाही. कारण खरं आहे ते बोललं त्याला काय चुकीचं नाही, आणि त्यांनी पण खुलासा केला आज शिरसाटनी, त्यामुळे तसं काय अडचण नाही.
आता राहिले दहा पंधरा दिवस, म्हणजे मला असं वाटतं एक नवरात्र सुरू झालं की आचारसंहिता कधी लागू शकते, म्हणजे फार झालं तर आता दहाच दिवस राहिले. ओसाडगावच्या पाटीलका देऊन यांचं समाधान करण्याचा प्रयत्न झालेला आहे, परंतु कशा पद्धतीनं पक्षामध्ये एकमेकाचेच आमदार एकमेकाच्या जीवावर उठलेले असतात त्याचं हे उदाहरण आहे असं मला वाटतं.
जून दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेचं सरकार आलं. त्यानंतर जुलै दोन हजार तेवीस मध्ये ajitpawar सत्तेला येऊन मिळाले. त्यामुळं मंत्रिपदाकडे डोळे लावून बसलेल्या शिंदेंच्या शिवसेनेच्या भरत गोगावले आणि अनेक आमदारांचं स्वप्न भंगलं. ही खंत आजही भरत गोगावलेंच्या मनात सल करून राहिली आहे.
तीस जून दोन हजार बावीस शिंदे फडणवीसांचा शपथविधी. चौदा ऑगस्ट दोन हजार बावीस मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार, सतरा जणांची वर्णी. दोन जुलै दोन हजार तेवीस राष्ट्रवादीचे नऊ जण कॅबिनेट मंत्रिपदी. तेवीस सप्टेंबर मंत्रिमंडळातील दहा जागा अद्यापपर्यंत रिक्त.
जे काय राहिलेली मंत्रिमंडळाची जी काय पदं होती ती देण्याची शब्द होता, परंतु नंतर तिसरा जोडीदार आम्हाला जॉईन झाला आणि आमचं परत थांबलं. त्याच्यामध्ये कदाचित त्यांना वाटलं असेल की मंत्रिपद आपण नाही ते नाही देऊ शकलो, हे त्यांच्या मनाला कदाचित ती खंत वाटली असेल आणि म्हणून करता त्यांनी हे एवढं मोठं पद माझ्याकडे सोपवलंय असं मला वाटतं. एक किस्सा जर एवढा मोठा आहे, नाही सांगायला पाहिजे, कळायला पाहिजे. तर मला मंत्रिपद नाही भेटलं तर माझी बायको आत्महत्या. आमच्या बायकांनी काय करायचं?
जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ विस्ताराबाबत प्रश्नचिन्ह निर्माण व्हायचं तेव्हा तेव्हा सरकारची बाजू सांभाळण्यासाठी भरत गोगावले समोर यायचे. लवकर विस्तार होईल या आशेवर सव्वीस महिने त्यांनी काढलेत. राजकारणात शेठ म्हणून ओळख असलेल्या भरत गोगावलेंचं मंत्री म्हणून शेठ बनण्याचं स्वप्न अधुरच राहिलं. रिद्धेश हातीमसह अजय माने, pudhari news, Mumbai.